मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर महाडीबीटी नाही तर M P S C log in search करायचं आहे. लॉग इन करून जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. जर पासवर्ड माहिती नसेल तर फॉरगेट करून तुम्ही दुसरा सेट करू शकता. साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं लॉग इन होत नाही. मी थोडा व्हिडिओ स्किप करतो. या ठिकाणी कॅप्चा येईल, नंतर कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला. साईट इश्यू असल्यामुळं कॅप्चा पण येत नाही. पुन्हा व्हिडिओ थोडा स्किप करावा लागेल. लॉग इन झालेला आहे मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला माय अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. माय अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे, आता मी ग्रुप बीचा भरलेला आहे, त्यामुळं त्या ठिकाणी व्ह्यू जो ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. व्ह्यूनंतर तुम्हाला साईडला घ्यायचं आहे आणि ॲडमिट कार्ड नावावर क्लिक करायचं आहे, व्ह्यू. आणि ह्या ठिकाणी ॲडमिट कार्ड एकला डाउनलोडवर क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करू शकता.